आता रे बघा, आता आहे ना चुलीवर मस्त संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. तर हरभरा डाळ टाकलेली आहे भाजायला आणि हर्षू ना मदत करती, दादू मला थोडीशी मदत करू लागतो. चुलीजवळ सगळं सामान आणून देतो. आहे का दादू?
नाही होत आहे म्हणून.
तर आम्ही पण असंच करत होतो लहानपणी दादू बरं का. माझ्या मम्मीच्या घरी ना चूल बाहेर होते ना, तर आम्ही दोघी तिघी बहीण ना सगळं मम्मीला चुलीजवळ आणून देत होतो, जे काही साहित्य लागतं ते.
करत नाही तेव्हा.
तर आज मस्त चिकनची भाजी करायची.
काय करते मम्मी?
ते काय आता मस्त मसाला भाजून घेते आणि चिकनची भाजी करायची आहे भाजून मसाल्याची. कांदा टाकलाय चुली भाजायला.
मटक्यावर मम्मी.
मटक्यात करा.
हा, तर मटक्यात म्हणजे तवलीमध्ये.
तुम्हाला दाखवू तवली आणून.
फोडू नको.
गॅसपेक्षा आहे ना.
आले माझे पप्पा. आता पप्पा आले, तुम्हाला दाखवते मी.
याला आणले तवली. त्याची
तवली आणि हे चिकन.
टाका बे.
टाकायचं चिकन.
आणि उकळून घेतो बंद बंद बंद.
किसलेलं खोबरं टाकून दिला ना.
आ, हे मटकं घ्यायला जड आहे.
आता घरातून काढून आमचं काय करचं पाट्यावर.
पाटा नाही ना आपल्याला आनंद आहे, पाट्यावर वाटला असता ना.
कोण कोण आणतो?
जाळ लावतो आता शेतीतो.
ए दादू, दरबार बेटा, हे नेऊन ठेव बा. दादू कसं काम करू लागतो.
आमचा दादू गुड बॉय आहे आणि बॉय बी आहे, हाय ना दादू?
सगळं आणून नेऊन ठेवू लागतो.
त्या बाकीचे.
लय भारी करतो ते.
पंधरा हजारचा खाऊ लागतो.
जसं जसं खाऊ पण लागतो.
हाय ना. चिकन हे बघा, जाळ बघा कसा हो राहिला.
तर चिकन दे का
परतून पाणी टाक.
लसूण अद्रक टाकून कोथिंबीर टाकून काढून द्यावर एवढं. तवली आणि तवली ठेवायची चुलीवर आणि करायची भाजी एकदम भारी आणि मस्त.
बस चुलीवर.
हम्म.
असते का?
तर आता इथे त्याच्यात कांदा आहे ना, तो टाकून द्यायचा.
तवली माहिती
आणि बांगडे इतक्या गरम होऊ लागलेत ना, कारण की चुलीत इतका जाळ चालू आहे बाहेर, तर त्यात वाफीने इतक्या गरम झालेल्या आहे. तिथं ना कांदा टाकलेला आहे. पाहू आता आपण कांदा आहे ना भाजला का नाही, कारण की चुलीत एवढा आर आहे ना, तर कांदा जळून जायला सुद्धा बसलाय. मला तर वाटतंय जळून गेलेला आहे कांदा. एकदम कोपऱ्यात गेलेला कांदा आणि मस्त भाजला पण देऊ.
आता मी लाकडं तोडत आहे मम्मी, मी लाकूड तोडत आहे.
तर हे बघा. मस्त भाजलेला आहे, थोडासा बाकी आहे, तर आता थोडं भाजून देते. तर खरंच सांगा, चुलीवरती ना चुलीवरचा स्वयंपाक आणि तवलीमधली भाजी ते ना मसाला भाजून घेतलेला आहे. तर कोथिंबीर, 2 इंच अद्रक, लसूण, खोबरं, धने आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ आणि मिरच्या भाजून घेतल्यात. आणि बाकीचं आहे ना लय जवळ येत असेल तर लांबून घ्या. ए, टाक टाक पटकन.
दादू, तुकडा
<laughs>
सुधोया बरे सुधोय मग कशाला?
मी तुम्हाला म्हणलं ना 1300 पर्यंत मग ते कमी जास्त झालं तर आपण बघू.
मला मी थोडंसं बॅग घ्या आपण. त्याला जो आहे ते काढून घ्यायचा आणि त्यानंतर ते टाकून द्यायचा.
हा पप्पा,
काय रे?
चल लवकर.
कर इकडे.
चल ना.
कर ना.
मसाला दिसला माझ्यातला पुरा.
आणि मग माझ्या दुपार झालं.
उठ मग.
काय इथं?
ही काट्या घालते.
मला थोडं खायचं मसाला होय सांग.
हा. खायला लहानपणी कमेंट्स करून नक्कीच सांगा, कारण की असं खायचं हा.
आता मी भाकर आणते.
कर इकडं. मस्त लाल तिखट मिरच्या घेतलेच आहे, थोडंसं लाल तिखट पण टाकून घे. त्यानंतर हळद पावडर.
आणि मस्त दोघाला हळून घ्यायचं. भाकर बदलला का नाही सांगा नक्की, आहे ना? काय बाप्पा?
तो मसाला मस्त परतलाय. थोडंसं चिकनचं जे पाणी आहे ते टाकते. त्याला काय म्हणतं, मस्त एकत्र करून घेते. कसा वास येतोय हर्षू?
झणझणी टणटणी.
तुला वास आहे मी झणझणीत टणटणी नाही म्हणून सांगितलं.
तेच रस्त्याला.
हा, ठेव तिकडे करू. उभा नको करू, खराब येईल. तेल सुटले आणि तेल सुटल्याच्या नंतर आता मस्त टाकून देते चिकन. आता मस्त घ्यायचं.
मला आता शिव वाढते रे, आज खूप थंडी असते. मम्मी करू की जा. हा आता शिवूस तर बाय.
पुढं इथं जाय आहे ना.
पुढे हा नाही, ते लागत नाही बरोबर ते चुलीमध्ये.
तर आता टाकायचं चवीनुसार मीठ.
मग ते भाजी जवळ करू का? हा.
तर कोणा कोणाला आवडते चिकन भाजी खायला तर कमेंट्स करून नक्कीच सांगा.
बाय तरी तुम्हाला बोललो.
कुठं?
हात पप्पा पाणी ते टाकून देते. तरी आलेली आहे आणि त्यानंतर टाकायची आता थोडीशी कोथिंबीर आहे की नाही दादू?
हम्म.
दादू आहे ना येता जाता मस्त चिकन खातोय का नाही? मस्त अशी कोथिंबीर टाकून दिली भाजी.
एकदम भारी. तुम्हाला मिठाच गोळा तोडून टाकतो.
बरं,
डबू डबू आहे.
दादू कसा नाटकं करतोय. तिथं लाईट लावलेलाच आहे दिवाळीपासून आहे की नाही दादू?
दिवाळीचे तिसरे.
पप्पा कुठे गेले?
तर मस्त भाजी कडू लागली. जाळ पण एवढा भारी चालू आहे ना. आणि आज भाकरी करायचं काम नाही आहे, कारण की बाजरीच्या भाकरी पाच पडेले आणि त्यासोबत मस्त डाळ भात करायचा आहे. इथं तांदूळ स्वच्छ करून ठेवलेले आहे, फक्त दोन टाकायचं काम आहे. पण आता ते पण मी चुलीवरच मस्त छान असं ते काय करू दादू ते तसं
सागर.
मस्त तरी.
चिकन कमी करून.
कमी करू. तर चिकन चिकन काढून घ्यायचं का ग खाय ना.
ते दोन पीस काढून दे. नको.
मला याच्यातून एक
तर आता आता भात द्यायचा आहे हर्षूबाईला. तर एक मस्त असं भात आणि भाजी. कशाला?
आणि पिसंते.
काही नाही, आळणी गिळणी खाल्लं पोरा.
इतका डाळ लागला पप्पा.
आहे सर.
कशाला गेलं शकते?
ते किरणच्या बायकडे गोळ्यांचं थोडी तिथे गाडीत लेट करावं.
धरू शिवता पप्पाला पाणी
पप्पा, घे, भात घ्यायचा का?
लय भारी झाली भाजी.
भारी झालं ना?
डाळ तांदूळाचे काळा.
तर तवलीवरली भाजी एकच नंबर झाली आहे. धर तुम्हाला ताट भाकर घ्यायला. अरे देवा, पाणी सांडलं असतं. लिंबू कांदा देते ते पप्पाला. का झाली हर्षू भाजी? सांगितलंच नाही तू.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
मी हर्षू कांदा भारी कापलाय.
तर हर्षू कांदा मस्त कापला डिझाईनचा. तर इथं मी घेतलेले आहे.
कसं कापलं ग?
आणि सगळ्यात मस्त बाजरीची भाकर.
मी तुम्हाला एक पीस खाऊन दाखवतो.
आणि
त्याच्या मधातून कापते मग दुसऱ्या आहे
मी तुम्हाला एक पीस
पीस खाऊन दाखव.
महिन्यात.
भाकर नंबर झाला.
हाय.
आणि लिंबू घे मला.
लिंबू धरा.
एकदम भारी.
बाजरीची भाकर शिळी. पाच भाकरी पडल्या बाजरीच्या पाच. एक आठशे पण घेतली आणि चार या.
एक फोड दे ना हर्षल.
मस्त चार भाकरी भाजी.
दोन आहे फोड. हा, मग दोन आहे ना, मी कुठे एक म्हणले.